हाय मित्रांनो, मित्रांनो गुड इव्हनिंग सर्वांना. मित्रांनो, आपण एक वयोवृद्ध माणसं, महिला आणि जे पुरुष वगैरे एकदम अतिशय सुंदर आणि अशी तीन चार एक्सरसाइज पाहणार आहोत, जेणेकरून ते आपल्या कोणत्याही ठिकाणी कुठेही एक्सरसाइज करू शकतात आणि ते एक आणि खूप शांततेत आणि खूप म्हणजे एकदम इझी आणि रिलॅक्सेबल एक्सरसाइज आहे मित्रांनो ते. तर ती कोणती आहे आणि ते कुठेही करू शकतात मित्रांनो. तर चला आपण ती पाहूया मित्रांनो. आणि ते खास आपण महिलांसाठी बनवतोय, कारण की मला बऱ्याच ताईंचा कमेंट्स वगैरे आले, मेसेजेस आले की दादा तुम्ही महिलांसाठी एक चांगली एक्सरसाइज बनवा. तर चला मित्रांनो, आपण ते बनवूया एक महिलांसाठी चांगली एक्सरसाइज, खूप एक उत्तम. तर बसल्या जागेवरती त्यांचं एक पोटाचं आरोग्य ठीक राहण्यासाठी तुमचं एक अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. तर चला हे बघा, हे हे इथे हे करायचे, त्याच्यानंतर हे हे करायचे मित्रांनो, बस बसल्या बस मित्रांनो. हे त्यांचे ही काही महिलांचे, वयोवृद्ध माणसांचे, बरेच पुरुषांचे वगैरे हे जे काम नसतं वगैरे काय, तर हे साईडची फॅट खूप वाढलेली असते मित्रांनो. हे असं धरलं ना त्यांचं तर असं ह्याच्यामध्ये येतं. तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय की अजून प्रत्येक म्हणजे बस म्हणजे एकदम रिलॅक्सेबल एक्सरसाइज कोणती आहे आणि इझिली ते हे बघा. तुम्हाला ह्याचा लगेच इफेक्ट नाही करणार, कमीत कमी तुम्हाला तीन महिने हे एक्सरसाइज करावं लागेल, त्यावेळेस कुठेतरी तुम्हाला हलकं झाल्यासारखं वाटेल. हे बघा, हे बघा, ह्याने तुमचं हे साईडची फॅट पूर्ण हलकी होईल. हे बघा, आणि आता ह्याच्यानंतर मित्रांनो हे झाले बसून एकदम इझी. तर ह्याच्यानंतर आहे ना मित्रांनो, हे बघा, हे तुमचं मित्रांनो हे सगळं तुमचं एक लिव्हर किडनी रिफ्रेश बनवतो आणि तुमचे खूप चांगल्या प्रकारे तुमचा एक तुम्हाला हे करेल तुमचं हे लिव्हर आहे ना, प्रत्येक गोष्ट मित्रांनो ते तुमच्या पोटासंबंधित हे लिव्हर काम करतो. लिव्हर चांगला असेल तुमचा, एक तर तुमचं सगळं पाचन शक्ती, पाचन तंत्र वगैरे ठीक असेल तर तुम्हाला हे चांगलं उत्तम ठेवण्यासाठी मित्रांनो हे बघा, नाक पूर्णपणे जमिनीला टेकवायचे मित्रांनो. कुणी करू शकतो मित्रांनो, महिला, पुरुष, वयोवृद्ध माणसं, हे हळूहळू करायचे मित्रांनो. हे मित्रांनो जे आपण पहिले हे हे जे सांगितले ना मित्रांनो, ते तुम्हाला पंचवीस पंचवीसचे चार सेट मारायचे पर डे. आणि हे मित्रांनो हे पंचवीस पंचवीसचे चार सेट, हे तुमचं ब्रेनला, तुमचं जे मानसिक संतुलन वगैरे, झोप लागत नाही, निद्रानाश वगैरे ह्या गोष्टी सुद्धा ह्यातनी सुधारणार तुमच्या, कारण की हे पूर्ण तुमच्या ब्रेनला, मेंदूला रक्त पोचते मित्रांनो. हे बघा, मित्रांनो, हे प्रत्येक गोष्ट जी सांगतोय मी ते खूप फायद्याची आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला एक एक समजून सांगतो, कारण की ते तुम्हाला कळावे ह्याचा काय फायदा वगैरे. तर हे बघा, तुमचं पूर्णपणे ब्रेन एक निद्रानाश तुमच्या अजून तुमच्या ब्रेन पर्यंत, तुमच्या डोळ्याला, हा महत्वाचं तुमच्या डोळ्यासाठी पण खूप चांगली, ज्यांना चष्मा वगैरे कमी करायचा आहे ना त्याच्यासाठी खूप चांगली एक्सरसाइज मित्रांनो. एकदम तुमचे जे जसं वय वाढतं तसं तुम्ही आपल्या डोळ्याच्या वगैरे छोट्या छोट्या म्हणजे जे कोशिका असतात, सिरा असतात, ते छोट्या होत जातात आणि आपले रक्तपुरवठा त्यांना कमी होतो. तर ह्यांनी रक्तपुरवठा वाढतो मित्रांनो. तर खूप अतिशय चांगली आहे. जर चांगली वाटत असेल तुम्हाला हे माझी एक्सरसाइज तर मित्रांनो आपल्या पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.